भंडारा ॲडव्होकेट बार असोसिएशनतर्फे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आनंदात साजरी करण्यात आली असून संविधान निर्माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संपूर्ण देशात भव्य आणि प्रेरणादायी वातावरणात साजरी करण्यात आली. चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भंडारा जिल्हा वकील संघटनेतर्फे जिल्हा न्यायालयातील सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात भंडारा ॲडव्होकेट बार असोसिएशनतर्फे साजरी करण्यात आली असून या कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदना आणि राज्यघटनेच्या उद्देशिका वाचनाने झाली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला फुलांचे हार व पुष्पगुच्छ अर्पण करत डॉक्टर बाबासाहेब यांच्या फोटोला मानवंदना देण्यासाठी भंडारा जिल्हा वकील संघाचे पूर्व अध्यक्ष ॲडव्होकेट रवी वाढई उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट रवी वाढई यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेबांचा मंत्र नव्या पिढीला आजही प्रेरणा देणारा आहे. त्यांचे विचार हे समाज परिवर्तनासाठी मार्गदर्शक आहेत. या कार्यक्रमाला ॲडव्होकेट रवी वाढई, सुदीप सक्सेना, धनंजय बोरकर, शैलेश डोंगरे, रोहिणी रामटेके, सुरदास चौरे, उमेश तिडके, अनेक भंडारा बार असोसिएशनचे ॲडव्होकेट मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एन बी नंदागवळी. आमच्या भंडारा बार असोसिएशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आजचा हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि आमच्या वकील अ, लोकांनी आजच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांना अभिवादन केलेलं आहे.
दरवर्षीप्रमाणे भंडारा बारतर्फे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मदिवस मनवण्यात येतो. त्या निमित्तानं आज सगळे आम्ही वकील मंडळी, भंडारा बारची आम्ही सगळे वकील मंडळी याच्यामध्ये आम्ही हिरिरीने भाग घेतो आणि बाबासाहेबांचे आम्ही ऋण आम्ही ऋणी आहोत असं त्यांना आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो आम्ही त्यांच्यासमोर आणि इथं आम्ही त्यांना अभि अभिवादन करतो.